नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपण गणेश कथा ऐकतो आहोत. गणेश पुराणातल्या छोट्या छोट्या कथा आपण ऐकत आहोत. मागच्या भागामध्ये आपण गणेशाची आठवी कथा ऐकली होती, आज नववी कथा ऐकणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की रुक्मांगद राजाला कसा मुकुंदनी शाप दिला आणि रुक तो कुष्ठरोगी बनला आणि तो कुष्ठरोगातून गणेशाची आराधना करून कसा मुक्त झाला, ही कथा आपण मागच्या भागामध्ये ऐकली. आता त्याच्या पुढची कथा, आता मो रुक्मांगद राजाला मुकुंदनी शाप दिला, मग त्या मुकुंदचं पुढे काय झालं, ही कथा आहे आजच्या भागाची. आजचा भाग आहे नववा. मुकुंदनी व मुकुंदा ही वाचक्नवी मुनींची पत्नी. तिने तिचं मन जडलं रुक्मांगदावरती आणि त्यांनी तिची मागणी स्वीकारली नाही म्हणून तिने तो त्याला कुष्ठरोग होण्याचा शाप दिला आणि तो निघून गेला त्या आश्रमातून. पण इकडे मुकुंदा अगदी वेडी झाली. तिला रुक्मांगदाचं खूप वेड लागलं होतं आणि तिला ते खूप वाईट वाटलं की रुक्मांगदाने मला झिडकारलं कसं. रुक्मांगद जसा निघून गेला तिच्या घरातून, तिच्या आश्रमातून, तसा तीही त्याच्या मागोमाग फिरायला लागली. ती त्याला शोधायला लागली. रस्ते रस्ते वन वन फिरत राहिली आणि अशीच ती एका वनामध्ये अशी चक पडलेली असताना ती रुक्मांगदाचं सारखं जप करत होती जणू काही. इंद्रराजाला जे कळलं की रुक्मांगदाचा साठी ही वेडीपिशी झालेली आहे, तेव्हा इंद्रराजा स्वतः रुक्मांगदाचा वेश घेऊन तिच्यासमोर उभा राहिला आणि तिला त्यांनी दर्शन दिल्यावरती तिला वाटलं हा रुक्मांगदच आहे खरंच. ती खूप आनंदी झाली आणि मग ती खुश झाली आणि मग त्या दोघांचं तिथं मिलन झालं आणि त्याच्यानंतर रुक्मांगदाने तिची समजूत काढली. रुक्मांगदाच्या वेशातल्या इंद्राने तिची समजूत काढली आणि तिला घरी परत पाठवलं. ती परत आश्रमामध्ये आली, वाचक्नवी मुनींच्या आश्रमामध्ये आली आणि नंतर ती काही काळाने गर्भवती झाली. तिच्या पोटामध्ये इंद्राचं बाळ होतं, पण वाचक्नवी मुनींनी ते स्वतःचं बाळ म्हणूनच स्वीकारलं आणि नंतर ती काही काळाने प्रस्तुत झाली. त्यांना मुलगा झाला. वाचक्नवी मुलींनी मुनींनी त्या मुलाचं नामकरण केलं. मुलाचं नाव ठेवलं गृत्समद. तो गृत्समद अतिशय सुंदर होता आणि वाचक्नवी मुनींना खूप आनंद झाला. त्यांनी खूप दानधर्म केलं, आनंदाने त्याचं बारसं केलं, त्याचं गृत्समद म्हणून नाव ठेवलं. नंतर जसा जसा तो मोठा होऊ लागला, तो खूप हुशार होता, एकपाठी होता. मग पाचव्या वर्षी त्याचा व्रतबंध विधी केला, मुंज केली. नंतर त्याला वेद शिकवायला सुरुवात केले, वेद वेदांग आणि वेदाचं अध्ययनसुद्धा गृत्समद मुनींनी खूप, तोपर्यंत ते मुनी झाले नव्हते, गृत्समद मुलगा होता, तर त्यांनी खूप आनंदाने केलं, खूप पटकन शिकला तो ते सगळं. आणि वाचक्नवी मुनींचा तो खूप आवडता मुलगा होता आणि त्यांनी प्रेमाने त्याला सगळं शिक्षण दिलं आणि त्यांनी सांगितलं, तू मी तुला एक गणेशाचा मंत्र देतो आणि गणानां त्वां गणपती म्हणून हा त्यांना मंत्र दिला आणि त्या मंत्राचा तू जप कर, म्हणजे गणेशाची तुझ्यावरती आयुष्यभर कृपा राहील असं गृत्समदला सांगितलं. त्याची वडिलांवरती भयंकर श्रद्धा होती, त्याच्याप्रमाणे तो रोज गणेशाचा तो मंत्र जपायला लागला आणि वेदाचं अध्ययन त्याचं चालूच होतं. असं करत करत त्याचं अध्ययन संपलं, तो पारंगत झाला. त्याचं पंचक्रोशीमध्ये सगळीकडे नाव झालं, सगळ्या भारतामध्ये त्याचं नाव झालं. नंतर असाच त्याचा नावाची कीर्ती मगध नावाचा जो देश होता त्या देशापर्यंत पडली पोहोचली. मगध देशाचा राजा, त्याचं नाव पण मगधच होतं. त्याच्याकडे काही यज्ञकर्म होतं. त्या कर्म यज्ञकर्मासाठी त्यांनी ज आपल्या भारत देशातल्या खूप मुनींना, ऋषीमुनींना बोलवलेलं होतं. त्याच्यामध्ये वसिष्ठ मुनी होते, अत्री मुनी होते, आणखीन भरपूर मुनी होते. आणि तसंच त्यांनी गृत्समदलाही बोलवलं. आणि जेव्हा ते यज्ञाचं जप मंत्र जपू लागले त्यावेळेस अत्री मुनींनी सांगितलं की तू मुनी नाही आहेस. अत्री मुनींनी गृत्समदला सांगितलं, तू आमच्याबरोबर बसू नकोस, तू मुनी नाही आहेस. तर तो म्हटला, कसं काय मी मुनी नाही आहे? नाही म्हणे, तू गृत्समद मुनींचा मुलगा नाही, तू तपस्वी आहेस, पण तू मुनी नाही आहेस. तर तो म्हणाला, असं कसं काय? तर ते म्हणाले, तू गृत्समद वा वाचक्नवी मुनींचा पुत्र नाही आहेस, तू रुक्मांगदचा पुत्र आहेस, रुक्मांगद नावाच्या राजाचा पुत्र आहेस आणि तू इथे आमच्याबरोबर हे मंत्र जपू नाही शकत, हे पौरोहित्य तू करू शकत नाहीस. असं सांगितल्याबरोबर गृत्समदला खूप वाईटही वाटलं आणि रागही आला. आणि तो तो इतका तेजस्वी होता आणि खूप बुद्धिमान होता. तो म्हणाला, मुनी हे जर तुम्ही, आणि तिथे सगळे जे होते वसिष्ठ मुनी आणि इतरही मुनी विद्वान बसलेले होते, पण कोणीही गृत्समदच्या बाजूनी बोललं नाही. त्याचा त्याला खूप राग आला आणि म्हणून तो सगळ्यांना म्हणाला, जर अत्री मुनींनी सांगितले जर खोटं ठरलं तर मी तुम्हाला सगळ्यांना भस्मसात करून टाकेन. आणि असं म्हणून त्यांनी ते रागाने पौरोहित्य सोडून दिलं आणि आपल्या घरी आश्रमामध्ये परत आला. आश्रमामध्ये त्याची आई होती मुकुंदा. त्या मुकुंदेला तिने विचारलं, तू मला खरं सांग, मी कोणाचा मुलगा आहे? मी आपल्या बाबांचा मुलगा आहे का नाही? कोणाचा आहे ते मला तू सांग. मला आज कळलं आणि त्याच्यामुळे मला खूप आज माझा अपमान झालेला आहे, तू मला सांग. मग शेवटी तिने सगळी कहाणी सांगितली आणि तिने सांगितलं की तू रुक्मांगदचा मुलगा आहेस. आणि असं म्हटल्याबरोबर त्याला इतकं वाईट वाटलं, तो रडायला लागला आणि त्याचबरोबर त्याला आपल्या आईचा रागही आला की आपल्या आईने आपल्या वडिलांची वडिलांशी प्रतारणा केली.
आणि म्हणून त्याच्या मुखातून खूप शापोद्गार त्याच्या आपोआप बाहेर पडले. आणि तो म्हणाला, तुला याची शिक्षा झाली पाहिजेस, तू एक झाड बनून राहशील आणि असं झाड की ज्याला खूप काटे असतील आणि ज्याच्याकडे कोणी प्राणीसुद्धा येणार नाहीत तुझ्या झाडाकडे बघायला, खूप फळं असली तरीसुद्धा बघायला येणार नाहीत, असं तू झाड बनशील. असं म्हटल्यावरती बोराचं झाड बनून राहते वनामध्ये, होऊन जाते. पण ते व्हायच्या आधी ती आपल्या मुलालाही शाप देतेस की तू आईचं मातृत्वाकडे बघितलं नाहीस जा, आणि म्हणून मी तुला शाप शाप देते की तुझ्या पोटी एक दैत्य जन्माला येईल की जो संपूर्ण धरणी हादरवून सोडले आणि संपूर्ण मानवजात भयभीत करून सोडेल, असा दैत्यपुत्र तुझ्या पोटी जन्माला येईल. असं दोघंही मायलेकं एकमेकांना शाप देतात आणि ती मुकुंदा बोराचं झाड होऊन जाते. आणि गृत्समद पुढे हे सगळं झाल्यानंतर त्याला खूप वाईट वाटतं आणि तो हे आपला आश्रम सोडून तो म्हणतो आता मला जायचं, आणि तो वनामध्ये निघून जातो. आणि अशीच वनं फिरत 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 तो एका पुष्कर नावाच्या वनामध्ये येतो. तिथे खूप मुनी तपश्चर्या करत बसलेले असतात, आश्रम असतं आणि फळं फुलं झाडांनी तो ते वन एकदम संपन्न असतं, पशु पक्षी सगळे तिथे आनंदाने नांदत असतात. तो त्या मुनींच्या पाया पडतो आणि सांगतो की मला पण इथे तुमच्यासारखी आराधना करायची, मी बसू का इथे? ते त्याला परवानगी देतात आणि तो तिथे एका पायावर उभं राहून पन्नास हजार वर्ष वडिलांनी सांगले सांगितलेल्या गणेशाची आराधना करतो. आणि त्याला इतकं वाईट वाटत असतं की माझं मला कसं काय असं अत्री मुनीने नावं ठेवलं, हे त्याच्या मनामध्ये खूप शल्य असतं. आणि तो त्या जपामध्ये मग्न होतो, आराधना करतो आणि प्रत्यक्ष गणपती गणराज त्याच्या दर्शनाला येतो. तो गणराज म्हणजे सहस्त्र सूर्यांची जशी काय तेजोमाला, आणि त्याला दहा भुजा असतात, सिंहावर बसून तो येतो, सिद्धिबुद्धी दोघींना बरोबर घेऊन येतो. म्हणजे गळ्यामध्ये त्या छान कमळाच्या माळा असतात, सगळे अलंकार असतात, मुकुट असतो, तसंच नागाचं जानवं असतं. आणि इतका तेजस्वी तो गणराय त्याच्याबरोबर समोर येऊन उभा राहिल्यानंतर तो एकदम दिपून जातो गृत्समद त्या तेजाने आणि त्याला दिसेना असं होतं. तेव्हा गणराज आपलं रूप सौम्य करतो आणि त्याच्यापुढे उभा राहतो. आणि ते बघितल्यावरती तो इतका खुश होतो, गृत्समद त्याला नमस्कार करतो आणि गणराज त्याला म्हणतो, बोल तुला काय हवं आहे? तर तो म्हणतो, मला आता काहीच नको, आता तुझं दर्शन झालं मला सगळं मी भरून पावलो, मला तुझी भक्ती दे फक्त. आणि तो म्हणतो, नाही, तुझ्या मनामध्ये होतं की तुझा कोणीतरी अपमान केला आहे, तुला ते ओम गणानाम गणपती या मंत्राचा तुला कोणी जप हे करून दिलेला नाही यज्ञामध्ये. तर मी तुला असं सांगतो की त्या ओम गणानाम गणपती या मंत्राचा तू कर्ता होशील आणि माझं नाव घ्यायच्या आधीही मुनींना तुझं नाव घ्यावं लागेल. ओके, गृत्समत्कृत ओम गणानाम गणपती असंच म्हणावं लागेल, तेव्हाच त्यांचं ते यज्ञ सफल होतील, असा मी तुला आशीर्वाद देतो. आणि त्याचबरोबर तुला एक छान सुंदर पराक्रमी पुत्र पण होईल विद्वान, हाही मी तुला आशीर्वाद देतो. आणि त्या असं म्हणून गणराज अंतर्धान पावतो आणि गृत्समद खूप समाधानाने त्याला नमस्कार करतो. पुढे काय होतं हे आपण पुढच्या गोष्टीमध्ये बघूया. गोष्ट कशी वाटली नक्की कळवा. नमस्कार.